शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
श्री मनोहर (दादा) यशवंत बोराडे यांचा 71वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. न्यू इंग्लिश स्कूल, पिंपळगाव खांब व माजी विद्यार्थ्यांच्या वतीने शाळेच्या प्रांगणात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बबन नाना घोलप होते. प्रमुख पाहुणे म्हणून सुधाकर बडगुजर उपस्थित होते. याशिवाय सुधीर तांबे, रवींद्र नाना पगार, नितीन ठाकरे, गोकुळ पिंगळे, सुनील केदार, भगवान दोंदे, केशव पोरजे, जगदीश पवार, सोमनाथ बोराडे, अशोक सावंत, मणियार, गडकरी, चोपडा, शंकरराव कसबे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. पिंपळगाव खांब, दाढेगाव, वडनेर दुमाला, पाथर्डी आदी परिसरातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. विजेत्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. माजी विद्यार्थ्यांनी देखील उत्स्फूर्त सहभाग नोंदवून गौरव प्राप्त केला. कार्यक्रमात मान्यवरांनी दादांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याची प्रशंसा केली. नगरसेवक कार्यकाळातील विकास कामांचे कौतुक करत भविष्यात त्यांनी पुन्हा नेतृत्व करावे अशा शुभेच्छा सर्व उपस्थितांकडून व्यक्त करण्यात आल्या. कार्यक्रमाच्या शेवटी पाहुण्यांना केळी व लाडूंचे वाटप करण्यात आले.
1 2 4 54, तुमची 54, म्हणजे 4च महिन्याचा फरक आहे. आणि त्यामुळे आम्ही भाऊ म्हणून या भागाचा काय विकास करता येईल या दृष्टीनं आम्ही या पक्षामध्ये प्रवेश केला आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कामाचा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी इज्जत मिळत आहे. तुम्ही सगळे सुद्धा आमच्याकडे बघताना आमच्याकडून विकासाच्या अपेक्षा करा, पक्ष काय कोणता काय याचा विचार न करता एक चांगल्या सद्भावनेने. आज माझ्या लक्षात आलं की दादांवर प्रेम करणारी माणसं किती मोठ्या प्रमाणात आहे, कुठून कुठून आली, म्हणजे जिल्ह्याच्या बाहेरची माणसं सुद्धा या ठिकाणी येऊन सत्कार करून गेली. हे त्या माणसाचं कर्तृत्व असतं, हे त्या माणसाचं काम असतं आणि कामामुळेच माणसं येतात. अशा या कर्तृत्ववान माणसाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र आलात. खूप लोकांची भाषणं झालेली आहे, खूप लोकांना घाई असते, हल्ली आता जग फार ना. दादांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या जीवनामध्ये अजून त्यांच्या अपेक्षा असलेली कामं पूर्ण होत आणि आमचाही हातभार त्यांना या कामामध्ये लागू अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
पहिले सभापती मला वाटतं तुम्ही झाले का गोवर्धन झाले? हा, बडगुजर साहेब झाले. मी मोठी लिस्ट काढायचो, एवढं कामं करा. अरे बाबा, हे बाकीचे नगरसेवक ओरडताना की दर प्रभागामध्ये मनोहर बोराडेच्याच 100 नंबर वार्ड, माझा वार्ड 100 होता, खूप सुंदर, 0 0 1 0 0, तर निधी द्यायचे. मग मी एक आयडिया काढली, विलास ठाकूर होते आयुक्त. ज्या भागात जास्त अडचणी आयुक्ताला फिरवायचं. आणि पण आदल्या दिवशी त्या भागातल्या रस्त्यावरल्या लोकांना आदल्या दिवशी ना शाल आणि गुच्छ नेऊन द्यायचा. तसे काही तेच देतात. आणि 5-25 गुच्छ, 5-25 शाली, 100 नंबर वार्ड असायचा. पण त्याला सपोर्ट तिथं माझे बडगुजर भाऊ माझे जावई द्यायचे. आठवण येते चांगल्या कामाची. त्यांनी अनेक प्रकल्प आणि ह्या गावामधला आमचा घाट असेल हा तुमचं इंदिरानगर, राणीनगर, सिडको, ज्ञानेश्वर नगर, तुमचं वासन नगर, तुमची राजसारथी, गुरुगोविंद कॉलेज, पांडवनगरी, सगळे गणपती विसर्जनाला येतात. तो घाट माझ्या हातून झाला, हे यांच्या प्रयत्नामुळे झाला. दुसरं वालदेवी धरण नानांनी केलं, पण ते पाणी डायरेक्ट नको जायचो उतार.
आज या ठिकाणी नावारूपाला आलेली शाळा अनेक विद्यार्थ्यांना या ठिकाणी घडवलेलं असून त्यांचं योगदान या ठिकाणी विसरता येणार नाही. दादा 2007 ते 2012 या कार्यकाळामध्ये नगरसेवक म्हणून काम या विभागामध्ये, या प्रभागामध्ये केलेलं आहे. दादांची निवडणूक 2012ची निवडणूक अतिशय थोड्या मताने दादा त्या ठिकाणी पराभूत झाले, परंतु प्रभाग रचना करताना गावाचे दोन तुकडे झाले. मनावर घेतलं नाही किंवा भांडले नाही. मला असं वाटतं याच गावातला.
NEWS TODAY Nashik.